आणि ही सगळी मंडळी काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसली. दोन अडीच वर्ष आम्ही सगळे सांगत होतो की आपण नॅचरल अलायन्समध्ये आलं पाहिजे, ते आली नाही. दिल्लीवाल्यांच्या रागातनं सरकार पाडण्यापेक्षा जे AIच्या माध्यमातून वंदनीय बाळासाहेबांचं भाषण दाखवलं गेलं त्याच्यातलं एक भाग बाळासाहेबांच्या भाषणातनं दाखवला गेला नाही, तो आपल्या सगळ्यांसाठी आणि महाराष्ट्राच्या दृष्टीच्या सगळ्या शिवसैनिकांसाठी महत्त्वाचा आहे. तो भाग म्हणजे बाळासाहेब असं म्हणाले होते की ज्यावेळी काँग्रेसबरोबर जाण्याची वेळ येईल, काँग्रेसबरोबर विचार करण्याची वेळ येईल, काँग्रेसबरोबर युती करण्याची वेळ येईल, त्यावेळी मी माझं शिवसेनेचं दुकान बंद करावं लागलं तरी बंद करेन, पण काँग्रेसबरोबर जाणार नाही. हे वाक्य काही लोक विसरलेले आहेत. आणि ही सगळी मंडळी काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसली. दोन अडीच वर्ष आम्ही सगळे सांगत होतो की आपण नॅचरल अलायन्समध्ये आलं पाहिजे, ते आली नाही. आणि म्हणून दिल्लीच्या नेतृत्वाच्या बरोबर आम्ही आज काम करतोय, ठीक आहे, परंतु eknath shinde साहेबांना त्यांचा स्वतंत्र विचार आहे. त्याच्यामुळे नॅचरल अलायन्स करण्याच्या दृष्टीनं आणि शिवसेना भाजप एकत्र येण्याच्या दृष्टीनं आम्ही ती मुवमेंट केलेली होती.